चला आता आलो आम्ही लेणीकडे. तर हे पहा अशा लेण्या आहे. तर भरपूर लांबून लांबून येते. तर तिकडे व्हिडिओ काढेल मी तुम्हाला, तर ते व्हिडिओ नक्की टाकेन. तर इकडे इकडे तर काही एवढी गर्दी नाही आहे. तर पहा असं एकदम भारी इथे पण पायासारखं. तर आता जाणे पा मधी. तर मधी गेलं ना अंधार होतो पुरा लेण्याचा. तर त्याच्या ना मग मध्ये नुसते शॉट घेणं लागले. तर हे पहा इथे एकदम मस्त असं कोरलेलं आहे पुरं. इथे पाणी वाहू राहिलं. इथे वर कसं जावं? बंद आहे. तर हे पहा इथे मस्त दगडाची मूर्ती आहे. चला आता तुम्हाला मूर्त्या दाखवते मी इकडं.
इकडे इकडे काय नाही.
तर चला आता जाऊ मधी. तर भरपूर दूरून लोक येते बरं का इथे. तर आमचं काही येणं होत नव्हतं. तर आता पहिल्यांदा आलो आम्ही इथं.
मोठं काढतोय बघ.
मग नाही नाही. तर चला आता येलो मधी. तर हे पहा इथे दरवाजा आहे वाटतं. दरवाजा बी करेल इथे जाईन. तर हे पहा इथे पुरं खोल्या आहे, तर पुरं अंधार आहे इथं. तर हे पहा हे पुरं दगडानं कोरेले आता. तर इथं पण
त्यांना सांगा तुम्ही इथं नामाजवर तरी
काय काय फुटू ना थांबा काढून. तर हे पहा हे पुरं इथं मूर्त्या ते करेल आहे.
खाली पाहिजे.
हा हा. हाय हाय.